मध्ये जे गेल्या कोणाची एक पिढी असेल, कोणाच्या दोन पिढ्या असेल, कोणी दहा वर्षापासून, कोणी पाच वर्षापासून जे शिवसेनेचं काम इमानी इतबारे करून राहिलेले पदाधिकारी होते, ते शिवसैनिक होते, त्यांना सबसेट डावलण्याचं काम इथे झालेलं आहे. आणि एक सर्वात महत्वाची गोष्ट सर्व पत्रकार बंधूंच्या लक्षामध्ये आणून देतो की इथे बसलेले जितकेही लोक आणि पदाधिकारी आहेत हे सर्व हे शिवसेनेसोबत आहेत. माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्यासोबत आहे, माननीय युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे साहेब यांच्यासोबत आहे, माननीय युवा सेनेचे सचिव वरुणजी सरदेसाई यांच्यासोबत आहे. पण आजची पत्रकार परिषद घेण्यामागचं कारण असं आहे की या जिल्ह्यामध्ये आमचे पक्षप्रमुख या महाराष्ट्र राज्याचे लाडके माजी मुख्यमंत्री, ज्यावेळेस उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना एका काँग्रेसमधून आलेलं बुजगावनं याने शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि शिवसेनेमध्ये प्रवेश केल्याच्या नंतर हा आमच्या मुळावर उठल्यासारखा हा काज करून राहिलेला आहे. ज्यावेळेस हा काँग्रेसमध्ये आलेला याला कुत्रेही विचारत नव्हतं आणि हा शिवसेनेमध्ये आला. शिवसेनेमध्ये आल्याच्या नंतर त्याने एका हाती एक म्हणजे एका प्रकारे हुकुमशाही याने या पक्षामध्ये लादल्यासारखं काम याने केलं. कालच्या कार्यकारिणी घोषित झालेली आहे, या कार्यकारिणीमध्ये जितकेही जे पात्र लोक होते सर्वांना या व्यक्तीने अपात्र ठरवलेलं आहे. ज्यावेळेस पक्षाचे वाईट दिवस होते त्यावेळेस ही सर्व मंडळी पक्षाच्या पाठीमागे ठामपणे उभी होती, कारण आम्ही निष्ठावान शिवसैनिक आहोत. आम्ही कोणत्या पदाला पदासाठी आम्ही जाणारे नाही आहे, कोणाच्या ऑफरच्या मागे जाणारे आम्ही लोक नाही आहोत. आम्ही निष्ठावान शिवसैनिक आहोत आणि ते निष्ठावान शिवसैनिक आम्ही मातोश्रीचे आहोत, आम्ही उद्धव साहेबांसोबत आहोत, आम्ही आदित्य साहेबांसोबत आहोत, हे पुन्हा पुन्हा आम्ही सांगत आहोत. कारण ह्या व्यक्ती काँग्रेसमधून आला आणि कालची कार्यकारिणी ज्यावेळेस आम्ही बघितली ते कार्यकारिणी बघितल्याच्या लक्षामध्ये बघितल्याच्या नंतर लक्षामध्ये आलं की शिवसेनेची युवा सेनेची सर्व युवक काँग्रेस या व्यक्तीने करून टाकली. म्हणजे त्या व्यक्तीचं वागणं असं आहे आज की जरी शिवसेनेचा पदावर असलं तरी काँग्रेसमध्ये असल्यासारखं ती व्यक्ती वागत आहे. आणि आज महत्वाचा विषय सांगतो, काल जी कार्यकारिणी घोषित झाली त्या घोषित झालेल्या कार्यकारिणीपैकी नव्वद टक्के पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिलेले आहे. म्हणजे असं कधीच झालेलं नाही शिवसेनेच्या इतिहासामध्ये. आणि आमची पक्षाकडे मागणी आहे, म्हणजे हे तर आम्ही आहोत जिल्हा लेवलचे पदाधिकारी आहोत आम्ही, पण राष्ट्रीय कार्यकारिणीमधले काही उच्च दर्जाचे जे पदाधिकारी आहेत ते सुद्धा आमच्या सोबत आहेत, म्हणजे ते सुद्धा आमच्या सोबत राजीनामा देणार आहे. आमची मागणी इतकीच आहे की हे जे काल जे नवीन नियुक्त्या पक्षाने केलेल्या आहे याला स्थगिती देण्यात यावी आणि ज्या कोण्या व्यक्तीच्या हाताने झाले असेल त्याला पक्षाने तातडीने निलंबित करावे। आणि त्या व्यक्तीला असं वाटत असेल की हे शिवसैनिक काय करू शकतात, तर शिवसेना काय आहे, शिवसेनेची स्टाईल काय आहे हे आम्ही दाखवून देऊ। हिंमत असेल तर त्याला अमरावतीमध्ये येऊन दाखवा, हे शिवसैनिक त्याला बघून घेतील।
कोणाचं नाव सांगता कोणाबद्दल?
कोणाला कोणाबद्दल बोलत आहे?
विभागीय सचिव सागर देशमुख
युवा सेनेचे विभागीय सचिव सागर देशमुख जे काँग्रेसमधून
हे काँग्रेसमधून आलेले आहे.
तुम्ही Amravati, हे तर प्रॉपर Amravati चेच आहे ना?
प्रॉपर इथं नाही राहत, ते मुंबईला गेले आहे।
इथंही राहते, मुंबईला राहते.
एक जण बोला पूर्ण.
हा बोला.
हे तर प्रॉपर Amravati चेच आहे ना?
हो,
आणि तुम्ही जे म्हटलं दहा वर्षापासून शिवसेनेचे आहे, म्हणजे आता ही जी नवीन कार्यकारिणी जी झाली या कार्यकारिणीला तुमचा विरोध आहे?
हो,
शंभर टक्के.
म्हणजे आता जे कार्यकारिणीतले जे पदाधिकारी हे शिवसैनिक नव्हते का आतापर्यंत?
नाही नाही नाही
म्हणजे राहुल मातोडे नव्हते, धाने नव्हते, नाही
नाही नाही, आम्ही आम्ही काय म्हणतो, नव्वद टक्के लोक
नव्वद टक्के लोक, दहा टक्के लोक शिवसैनिक.
दहा टक्के दहा टक्के लोक शिवसैनिक आहेत ना त्यामध्ये, पण नव्वद टक्के लोक नवीन.
नव्वद टक्के नवीन झाले, नवीन
अरे एक जण बोलता कोणी? एक जण बोला कोणी?
किती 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 लोक, किती लोक, किती कार्यकर्त्यांची, दादा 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 किती कार्यकर्त्यांची नावे जाहीर झाली कार्यकारिणी, तो आकडा सांगा आणि त्यातले किती लोक हे गैर शिवसैनिक आहेत ते सांगा.
आता साहेब
ते सांग.
म्हणजे ते दहा टक्के वीस टक्के हो ते सांगा.
हा, एकूण कार्य
तो माहिती आहे ना?
चाळीस ते पंचेचाळीस लोकांची यादी झाली आहे पूर्ण टोटल, कमी जास्त.
हा हा
त्यातले पंधरा वीस लोक जर पकडले तर समजा हे शिवसैनिक आहे. म्हणजे बाकीचे आता समजा आम्ही हे जिल्ह्यातली बॉडी होतो, मेन बॉडी होती आमची सगळी, जिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, यांच्या यांचं डिमोशन करून यांच्यावर कोणाला पदावरून काढलं, कोणाला जिल्हा प्रमुख जिल्हा समन्वयक केलं, कोणाला उपतालुका प्रमुख केलं, तालुका प्रमुख, ज्या जे पदाधिकारी केले तालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, जिल्हा प्रमुख, जिल्हा प्रमुख ज्या केले आहे आता ज्या सध्या स्थितीत ते ठीक आहे शिवसेनेचे आहे, परंतु त्याच्यानंतरचे जे एक जिल्हा प्रमुख आहे मोर्शी तिवसा त्या मतदारसंघाला जिल्हा प्रमुख केला आहे, तो जिल्हा प्रमुख सागर देशमुख यांच्यासोबत आलेला व्यक्ती आहे, शहाणे म्हणून
कोण कोण
शहाणे वर्षभर आहे.
वर्षभरात त्याला एकदम जिल्ह्याची पद जबाबदारी दिली आहे. आणि त्यांच्या खालची जे टीम आहे, शहाणीच्या खालची जे टीम आहे ते टोटल काँग्रेस, युवक काँग्रेसमधून आलेले पोर आहे. त्या मोर्शी मोर्शीतले काही मंडळी आहे तिकडे मागे बसले आहे, तिवशातली मंडळी आहे, त्यांच्यावर अन्याय झाला, त्यांना एक सुद्धा तालुक्यात पद सुद्धा भेटलं नाही. अशी अशी हे गडबड झाली.
आणि त्यांनी जे आंदोलन केलं होतं प्रकल्पासाठी, ते आंदोलन काँग्रेसमध्ये केलं.
बोल
प्रकल्प जे आंदोलन केलेलं आहे, समितीमध्ये आंदोलन केलं मंत्रालयात, ते आंदोलन काँग्रेसमधून केलं.
नाही, एक समिती होती, समिती.
आता सगळं चेंज झालं, ठाकरे गट शिंदे गट, तर आणि आमची जाहीर जाहीर झाली आता, तर त्याच्यात त्याला पद आलं, ते जिल्हा प्रमुख डिमोशन करून.
काँग्रेस सिम्बॉल आंदोलन केलं शिवसेनेत.
असं कानावर येत आहे की या जिल्हा प्रमुख पदासाठी लाख लाख दोन दोन लाख रुपयाची मागणी झाली.
कोणाकडून?
ज्यांनी कुणी ते मागणी केली माहित नाही, ते नाही माहित.
कोणी कोणाकडून मागणी झाली?
हो, सर, मला हो ना, माहिती काही
कुणा कुणाला केली?
मग तुम्ही नाही नाही तुम्ही जे म्हणून आम्हाला छापन पदार्थ लागेल, मग कोणाकडून मागणी झाली आणि कुणाला केली?
सागर देशमुख यांच्याकडून मागणी झाली. आमच्या Amravati Amravati विभागाचे Amravati विभागाचे विभागीय सचिव आहे, त्यांच्याकडून ही मागणी झालेली आहे असं आमच्या कानावर आलेलं आहे.
कोण कोण नाव नाव
नाव पश्चिम विदर्भाचे विभागीय सचिव सागर देशमुख.
त्यांच्याकडून मागणी झाली, कोणाला झाली?
हा, जे आता नवीन पदाधिकारी झालेले आहेत त्यांनी त्यांनी कानावर
म्हणजे तुमचं असं
म्हणजे म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे ही जी कार्यकारिणी त्यातले पैसे देऊन कार्यकारिणी झाली असं म्हणणं आहे तुमचं?
येतो.
अशी चर्चा आहे की पैसे देऊन झाली.
चर्चा आम्ही चर्चा थोडी आम्हाला छापन
नाही, ज्यांनी ज्यांना मागणी केली ते सांगतील ना.
देखो, एक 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 मिनट समझ लो, आप आप जो मंच पे बैठे हैं ना, आप जो भी बोल रहे हैं वो ये रिकॉर्ड हो रहा है, रिकॉर्ड हो रहा है ना, हम लिख रहे हैं।
हाँ
एक मिनट, आप चर्चा है, ये है, वैसा है, आपको अगर आरोप लगाना तो आप सीधे सीधे आरोप लगाओ, नाम लेकर आरोप लगाओ। और एक मिनट एक मिनट बेटा, और आपको जो बोला है ना वो एक अधिकृत अधिकृत व्यक्ति से करके बोलो।
हमारा आरोप ही है नहीं।
इसमें क्या होगा कि आप पांच पांच छह छह लोग बोलेंगे तो हम कैसे बोलेंगे कि भाई इन्होंने ये आरोप लगाया, उन्होंने आरोप लगाया। दूसरा, जब सागर देशमुख को जब आपने शिवसेना में लिया गया, इतना बड़ा पद दिया गया, तब तो आपने किसी ने विरोध नहीं किया। तो जब कांग्रेस में से वो आया, सेना में आया और इतना बड़ा पद था, कांग्रेस में था ना वो, सेना में आ गया, इतना बड़ा पद दिया, तब आप चुप क्यों बैठे रहे? तब आपकी शिवसेना के कोई, तब आपकी शिवसेना नहीं, आप सामने नहीं आए ना, विरोध
नहीं, तब भी विरोध किया था सर.
तुम्हाला
किया था नहीं आए, तब आप सामने क्यों नहीं आए? तब आपने क्यों नहीं उठा पटा की कि भाई इतने बड़े पहले बाहर से आने वाले व्यक्ति को इतना बड़ा पद दे दिया और हम इतने सालों से शिवसेना में बैठे हुए, हमको पद नहीं दिया करके, तब आप एक शब्द भी नहीं बोले। इतने सालों से वो अभी आदित्य ठाकरे से लेकर सबके साथ ऐकून घ्या, ऐकून प्रश्न ऐकून घ्या, प्रश्न ऐकून घ्या, प्रश्न ऐकून घ्या ना.
साहब, हम तब भी विरोध करते थे जब वो पद पे आए. हाँ.
वो इतना इतने आदित्य ठाकरे से लेकर सब लोगों के साथ जा रहा है, फोटो निकाल रहा है, सब कर रहा है। अब जब अचानक कार्यकारिणी बन गई और आपके नाम नहीं है उसके अंदर, तब आप उसका विरोध कर रहे हो। इसका मतलब इसका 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 मतलब इसका मतलब इसका मतलब इसका मतलब आप केवल पद के लिए काम कर रहे हो कि पार्टी के लिए काम कर रहे हो?
साहब, अब तो हमने पक्ष का पक्ष का आदेश समझ के अब तो हमने आदेश किया सर. हाँ,
दादा दादा कहना वैसा नहीं है.
हम पार्टी के लिए कर रहे हैं, हम जो अगर पार्टी के काम करते
पहिले जो विभागीय सचिव बन के हा ते जे विभागीय सचिव म्हणून उद्धव साहेब आणि आदित्य साहेबांनी त्यांना Amravati ची जबाबदारी दिली, पाच जिल्ह्याची जबाबदारी दिली, पाच जिल्ह्याची जबाबदारी दिली.
तुम्ही मराठी बोला, तुम्ही मराठी बोला चालेल काय?
त्यांनी जो आदेश दिला तो आम्हाला मान्य होता, स्वीकारला.
स्वीकार स्वीकारला आम्ही.
पण आता यांनी जे कार्यकारिणी तयार केली याच्यामध्ये सगळे पदाधिकारी हे या कार्यकारिणीत आहेत. हे जे इथं बसलेले पदाधिकारी आहेत हे सर्व कार्यकारिणीत, नवीन कार्यकारिणीत आहेत.
आम्ही कार्यकारिणीत आहे, आमच्या सोबतच आहोत.
पण यांना जे पदं पाहिजे होती ती यांना नाही मिळाली. हे कार्यकारिणीत घेतले त्यांनी, पण यांना जिल्हा प्रमुख पाहिजे होता, त्याला एकदम समन्वय करून दिलं.
म्हणजे आमचं असं आहे की नवीन आले नाही,
म्हणजे
हे पद त्यांनी त्यांच्या वतीचे लोक युवक काँग्रेस केली, त्या युवा सेनेची युवक काँग्रेस केली.
म्हणजे नवीन
म्हणजे त्यांनी जे पदाधिकारी पाहिजे होते यांना दिले, पण कसे दिले? त्यांच्या हाताखाली तुम्ही काम करा. युवक काँग्रेसच्या पदाधिकारी हाताखाली युवा सेनेचे कार्यकर्ते काम करू शकत नाही.
त्यांच्या
नियोजन कोणाकोणाचं झालं तुमच्यापैकी?
तुमच्या तुमच्या मताने तुमच्या मताने ते म्हणणं आहे का ही जी कार्यकारिणी जाहीर झाली शिव म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे होऊ शकते माझ्या माहिती शिवसेनेची कोणतीही कार्यकारिणी सामना पेपरमधून जाहीर होत असते, त्याच्यानंतर बाकी इकडे पब्लिश होत असते.
हा सामन्यातून घे. हा
बाकी तशी पत्रावर आणि नियुक्तीवर शिवसेनेची कार्यकारिणी जाहीर होत नाही.
सगळं सांगितलंच ना त्यांनी.
हा
आता ही जी कार्यकारिणी शिवसेना आपला सामना पेपरमधून जाहीर झाली, तुमचं म्हणणं आहे का सागर देशमुखच्या माध्यमातून झाली?
आणि ही जी कार्यकारिणी जे होत असते, मातोश्रीचे ज्या संपर्क प्रमुख जे असते त्यांच्या माध्यमातून इथून विभाग, म्हणजे होऊ शकते माझी माहिती गलत असेल, संपर्क प्रमुख, विभाग प्रमुख यांच्या माध्यमातून ती कार्यकारिणी उद्धव साहेबापाशी जाते, तिथून सामना पेपरला ती जाहीर होते.
हे बरोबर आहे तुमचं म्हणणं.
हे तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण सध्याची परिस्थिती अशी झालेली आहे की शाखा प्रमुख शाखा प्रमुखापासून तर आमची युवा सेनेची विस्तारक हे सर्व श्री सागर देशमुखच आहे.
आमचे युवा सेनेचे जे विस्तारक आहेत राजजी दीक्षित यांनी सुद्धा काल राजीनामा पाठवलेला आहे. त्यांच्याकडे विस्तारकांनी सुद्धा राजीनामा दिलेला आहे याच्या विरोधात.
तुमच्या तुमच्या तुमच्यापैकी किती लोकांना दिलं?
जे संपर्क प्रमुख आहेत Amravati जिल्हा युवा सेनेचे त्यांनी सुद्धा राजीनामा दिलेला आहे.
तुमच्या
जे लिस्ट होते प्रत्येकाला विश्वासात घेऊन ही युवा सेनेची लिस्ट तयार होते.
तुमच्यापैकी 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 किती लोकांचा डिमोशन झाला असं काय म्हणजे काय
सगळे
वाटून दे दादा,
हे जिल्हा हे जिल्हा प्रमुख आहे
हे अगोदर अगोदर आम्ही दोन लोक जिल्हा प्रमुख होतो युवा सेनेचे, आता समन्वय म्हणून जबाबदारी
युवा सेनेचे.
वाटून दे, वाटून दे.
सगळ्यांना सगळ्यांना
याच्याबद्दल
बरं, एक एक गोष्ट, काम करताना काम करताना आपण केलेल्या कामाचा आढावा म्हणजे घेतला जातो, त्याच्यानंतर ते काम केलं जातं, बरोबर आहे?
देऊन
समजा तुमच्या नेतृत्वात म्हणा किंवा तुमच्याकडे विद्यार्थ्यांची जबाबदारी दिलं पाहिजे, तर तुम्ही कॅरीऑनचं आंदोलन झालं किंवा बाकीचं काही आंदोलन झालं, तुम्ही असं कुठेच दिसले नाही. बहुतेक
सगळ्या आंदोलनात
तुम्ही विद्यार्थी सेनेचे आहे ना?
युवा सेना. आणि यांचं आणि माझं कार्यक्षेत्र हे ग्रामीण आहे. माझ्याकडे अचलपूर आणि मोर्शी होता, यांच्याकडे धामणगाव आणि मेळघाट होता.
अच्छा.
शहरातलं कोण आहे तुमच्या? शहरातलं
बरं, शहरातलं कोण आहे याच्यातलं? शहरातलं कोण आहे?
शहरात आहे ना.
कॅरी मध्ये आम्ही
शहरातलं तुमच्यापैकी आम्हाला कधीच दिसलं नाही आंदोलनातलं कोणी.
होतो साहेब आम्ही.
कुलगुरूचं ऑफिस खोललो होतं आम्ही. आता
कुलगुरूची खुर्ची फेकली, कुलगुरूचे ऑफिस फोडलो, चारशे वीस लावला, त्याच्या घरावर कोण, त्याच्या घरावर आम्ही.
शहरातलं कोण कोण आहे पदाधिकारी?
एक, दोन,
हा.
तीन, चार.
तुम्ही शहरातले आहे. बरं, सध्या शहरातलं मग युवा जुने युवा सेनेचे शहर प्रमुख कोण होते?
बडनेरा होते चेतन काळे, बडनेरा विधानसभा.
तो येणार होता.
आणि
Amravati तुझा शुभम जवंदा.
या दोघांनाही काढलेलं आहे.
काढलेला आहे.
का बरं काढलं त्यांनी?
त्यांची टीम तयार, सागर देशमुख यांनी त्यांची टीम तयार करायची होती. युवक काँग्रेस माध्यम त्याही पद दिले. आता शुभम जवंजाळ, चेतन काळे हे आम्ही एवढं आंदोलन केलं साहेब विद्यापीठावर, जेव्हा साहेबांच्या
विद्यापीठावर
जे सागर देशमुखची नियुक्ती झाली त्याच्यानंतर तुम्ही इंटरेस्ट काढून घेतला.
नाही नाही,
आमचं पंधरा वर्षापासून हे काम चालू आहे.
हे तर साहेब, साहेब मुख्यमंत्री
एक मिनिट, एकच मिनिट.
विद्यापीठाच्या आंदोलनामध्ये किंवा आता इतके होतात, आम्हाला तुम्ही कधी दिसत नाही. आम्ही
दादा, आपल्याला
एखाद्या वेळेस तुम्ही
नेहमी राहतो साहेब.
काय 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 दादा तुम्ही काय म्हटलं?
हा.
आम्ही कोणत्या आंदोलनात दिसलो हे सांगून द्या.
कोणत्या आंदोलनात?
प्रत्येक आंदोलन
म्हणजे आम्ही जे प्रेसवाले आम्ही राहत नाही म्हणजे तुम्ही राहतो असं म्हणणं आहे का?
तुमच्या निवेदन वगैरे दिलं जातं, हा मयूर बऱ्याचदा निवेदन वगैरे देते असतो,
मयूर बाबा ठीक आहे, मयूर केव्हापासून शिवसेनेत आला तेही मला माहित आहे.
दादा एक मिनिट. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती माननीय बाळासाहेब ठाकरे, उद्धवजी ठाकरे, आदित्यजी ठाकरे यांचा आदेश आम्हाला शिरसावंद असतो आणि यांच्या आदेशाने आम्ही आजपर्यंत कार्यरत आहे. मी स्वतः अचलपूर तालुक्यामध्ये असदपूर गाव आहे माझं. मी आधी उपजिल्हा प्रमुख होतो, नंतर जिल्हा समन्वयक झालो आणि बरेच दिवसापासून मी शिवसेनेत काम करत आहे. मी स्वतः पंचायत समिती सदस्य होतो दोन हजार सात ते बारा. राजेश शर्मा, मुन्ना शर्मा म्हणतात मला. आणि मी आजही माझ्याकडे माझा स्वतःचा सरपंच आहे, मी सोसायटीचा स्वतः उपाध्यक्ष आहे, खरेदी विक्रीमध्ये आहे. अजूनही प्रशासकीय ग्रामपंचायत माझ्याकडे वीस वर्ष होती. मी हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांना सुद्धा भेटून आलो. म्हणजे शिवसेनेचा भरपूर दिवसापासून काम करतात. यांनी पदाधिकारी नेमले, हे काही पदाधिकारी आमचेच आहेत, शिवसैनिक आहेत. स्वराज ठाकरे ह्या आमचा अचलपूर मतदारसंघ त्याच्याकडे गेला, तो शिवसैनिकच आहे. परंतु स्वराज ठाकरेलाच हे कळून नाही राहिलं की मी अचलपूर मतदारसंघात जाऊन करू काय. ज्या ज्युरिडिक्शनमध्ये ज्या ज्युरिडिक्शनमध्ये आपलं गाव येते, जिथं आपण विकास करू शकतो, काम करू शकतो, शाखा करू शकतो, तिथंच आपल्याला पद जर दिलं तर आपण तिथं काम करू शकू ना. अचलपूरमध्ये मी मी आहे, अचलपूरमध्ये जर आम्हाला दिलं तर आम्ही एक शाखेच्या जागी चार शाखा करू शकतो. काहून की आम्हाला पंचायत समिती लढायची आहे, जिल्हा परिषद लढायची आहे. परंतु ह्या ह्या माणसाला इथून उचलून अचलपूरमध्ये टाकलं, फक्त पद द्यायचं म्हणून द्यायचं, त्याला जिल्हा प्रमुख करून द्यायला ऑन रेकॉर्ड म्हणून देऊन दिलं, परंतु त्याला काम करत असताना अनेक अडचणी सामोरं जावं लागते.
बरं, आता हे कार्यकारिणी जाहीर झाली, आता तुमच्या ह्या कार्यकारिणीला विरोध आहे असं तुमचं त्यातले दहा टक्के जे
नाही, विरोध ऐकून घ्या, विरोध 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 म्हटलं म्हणजे जे शिवसैनिक आमचे जे झाले, जे खांद्याला खांदा लावून त्यांनी आमच्यासोबत काम केलं, आम्ही त्यांच्या समर्थनातच आहे.
पवित्रा काय?
आणि विशेष म्हणजे उद्धव साहेबांच्या आज हे जे परिस्थिती आहे शिवसेनेची, आम्ही उद्धव साहेबांना कोणत्याच प्रकारची त्रास देऊ शकत नाही. आज हे लोक जे आले आहे फक्त पदाधिकारी आहे, असंख्य शिवसैनिक इथे येऊन हे करू शकते, परंतु आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे, आदित्यजी ठाकरे यांच्या आदेशाने आतापर्यंत काम केलं, याच्या पुढे आम्ही सतत त्यांच्याच आदेशाने काम करत राहू. आम्ही पक्षातून गेलो असं असं नाही आहे, आम्ही फक्त हे राजीनामे दिले, पक्षाचा राजीनामा दिला.
राजीनामे दिले.
शिवसैनिक म्हणून आहोत.
हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितलं होतं, पक्षाचा शिवसैनिक हे पद कोणीच काढू शकत नाही. आम्ही जातीपातीच्या भानगडीत पडत नाही. मी कोण्या जातीचा, आम्ही कोण्या मातीत जन्माला आलो हे आम्हाला माहित आहे. बाकी हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे आम्हाला हेच शिकवलं.
अभी अभी सिर्फ आपका इतना ही बोलना है कि ये जो नियुक्ति हुई है, ये नियुक्ति के विरोध में ये जितने नाम इसके अंदर है, ये लोग जो कार्यकारिणी में है, इन्होंने अपने कार्यकारिणी से इस्तीफा दिया है।
हाँ। हाँ। हाँ, कार्यकारिणी।
अच्छा, ये ये होगा विषय, आपने इस्तीफा दिया, लेकिन इस्तीफा देने के बाद आगे का कदम क्या है आपका?
हाँ। हमारा आगे का कदम पक्ष प्रमुख उद्धव जी ठाकरे, आदित्य जी ठाकरे, युवा सेना सचिव वरुण जी सरदेसाई, इनसे हम बातचीत करके आगे का निर्णय लेंगे. आम्ही अभी हम शिवसैनिक
म्हणजे सागर देशमुखच्या प्रती तुमची नाराजगी आहे, केलेल्या नियुक्तीच्या प्रती तुमची नाराजगी आहे आणि त्या नियुक्ती- नियुक्तीच्या विरोधात तुम्ही तुम्हाला जे पद दिलेले आहे ते पद योग्य नाही, सन्मान झालेला नाही, या कारणाने तुम्ही त्या पदाचा
योग्य नाही,
आणि ज्या ज्या लोकांनी ज्या लोकांनी इंटरव्ह्यू सुद्धा दिली नाही त्यांचे पण नियुक्तीमध्ये नाव आलेले आहे. युवक काँग्रेसचे लोक.
काही लोक असे आहेत ज्यात पदाधिकारी झाले.
सहा महिन्याच्या अगोदर आमचा इंटरव्ह्यू झाला होता पक्षाच्या वतीने, मुंबईचे लोक आले होते. सहा महिन्याच्या अगोदर ज्या लोकांनी इंटरव्ह्यू दिला नाही त्यांचे लोकांचे नाव या यादीमध्ये आहे.
काही
आणि तुम्ही पाहू शकता दोन वर्षा अगोदरची युवासेना आणि आताची युवासेना.
काही लोक असे आहेत
आता तुमचा
युवा सेनेचे आदित्य ठाकरे जे आहेत.
तुम्ही राजीनामे दिले तरी शिवसैनिक म्हणून काय
शिवसैनिक म्हणून कार्यरत राहू.
काही लोक असे आहेत
आम्ही आदित्य साहेबांच्या पाठीशी उभे आहोत.
ते नितीनजी कदम आहेत, त्यांचे पद त्यांचे युवा सेनेचे आहे आणि ते नितीनजी कदम आहेत त्यांच्या मागे गेले. त्यांची नावं वगैरे.
फक्त हा सगळा तुमच्या पक्षाचा प्रॉब्लेम आहे.
आणि पक्षाला सागर देशमुखचा प्रॉब्लेम आहे, पद त्याने दिले सागर देशमुख.
एवढ्या वरून संपर्क हे आहे.
आजच्या या कार्यकारिणी घोषित झाली याच्यावरून असं वाटत आहे की पक्ष संपवण्याची सुपारी सागर देशमुखांनी घेतलेली आहे.
म्हणून तुमच्या पक्षाला हे असं आहे, याच्यापूर्वी जेव्हा
मग हा
म्हणजे शिवसेनेचं-
एक याच्यापूर्वी जेव्हा आनंदराव अडसूळ होते तेव्हा पण शिवसेनेतल्या एका गटानं असाच आरोप अडसुळवरती केला होता का हा पक्ष संपवण्याच्या मार्गावर लागलेला आहे.
एकच मिनिट.
आज तेच सिद्ध झालं आणि
तुमचे तुमचे मागे दोन खासदार आहेत.
आणि तुम्ही तेच करताय म्हणताय, पण तुमच्या पक्षाला कळत नाही का आम्हाला ते म्हणत आहे. एवढ्या तर सगळ्या चुकीच्या एवढ्या सगळ्या चुकीच्या नियुक्त्या होत आहेत.
पक्षाला कसा इथून लोकं सांगत एकदम आम्ही खालचे लोक एकदम तिथंही पोहोचू शकत नाही.
ते तुमचे जे ते वरुण देसाई होतात असं थोडी असते, तुमचे जे संपर्क मंत्री म्हणा किंवा जे कोणी आहे
संपर्क मंत्री
आपल्यासोबत आहे.
संपर्क प्रमुखांना सुद्धा राजीनामा दिला दिलेले या काल.
की
आणि युवा सेनेचे उपसचिव आहे ते आपल्या जिल्ह्यातले, ते सुद्धा आपल्यासोबत आहे.
विशालजी केचे. विशालजी केचे विभागीय सचिव आहे, उपसचिव, त्यांनी सुद्धा राजी- राजीनामा दिला आहे. संपर्क प्रमुख आहे मुंबईचे रामजी दीक्षित Amravati जिल्ह्याचे, त्यांनी सुद्धा राजीनामा दिला आहे पक्षाकडे. हे फक्त एका सागर देशमुखमुळे पक्षाची एवढी विल्हेवाट लागली.
काही दिवसा अगोदर शिंदे गटात दिलेल्या सागर देशमुखच्या
आमचं म्हणणं एकच आहे, तुमच्या माध्यमातून आम्ही फक्त एकच पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश एकच आहे की या माध्यमातून आम्ही तर उद्धव साहेबासोबत, आदित्य साहेबासोबत पोहोचू शकत नाही, परंतु तुमच्या माध्यमातून यांनी आमच्या या पत्रकार परिषदेची दखल घेऊन आम्हाला न्याय देण्याच्या किंवा या Amravati जिल्ह्यामध्ये Amravati जिल्ह्यात कोणाची ताकद नाही शिवसेनेला डावलू शकेल किंवा हरू शकेल. एवढ्या मोठ्या विरोधात उद्धव आपल्या आनंदरावजी अडसूळ होते, त्यांना चार लाख पंच्याहत्तर पावणे पाच लाख मतं मिळाली.
ते तर शिंदे गटात गेले आता.
त्यांनी ते कुठे गेले याचा हे नाही आहे, परंतु शिवसेनेची ताकद होय. हे उद्धव बाळासाहेब ठाकरे हे जे तेव्हा शिवसेनेत होते त्यांची ताकद आहे. आजही शिवसैनिक आजही इतक्या प्रमाणात शिवसेनेसोबत आहे की त्याचा हे नाही आहे. आमच्यासोबत आम्ही एकामेकासोबतच राहतो, आम्ही एकासोबत हातात हात धरून काम करतो, परंतु वरिष्ठ पातळीवरून जेव्हा हे निर्णय घेण्यात येते त्यांनी सुद्धा या गोष्टीचा सहनिशा करायला पाहिजे की ग्राउंड रूटवर आपण जेव्हा पद देतो या खरोखर आपल्या पक्षाच्या शिवसैनिका ठीक आहे, परंतु ह्या आता मी तुम्हाला आधी सांगितलं की ह्या ह्या ज्युरिडिक्शन मधून काम करायचं आहे, याला अचल कोण दिलं, याला धामणगावमध्ये काम करायचं आहे, मग त्यांना काय करायचं?
बरं, आता याबाबत जे आपले तुमचे शिवसेनेचे जे स्थानिक पदाधिकारी आहेत त्यांच्या कानावर तुम्ही टाकलं का? कोणा कोणाच्या कानावर?
सामना ह्या पेपर निघाला सगळ्याच्याच कानावर पडते.
नाही नाही तुमचा जो
तुम्ही तुमची नाराजगी तुम्ही
नाही, नाराजगी आम्हाला इथं कोणाच्या मनात नाही आहे. आम्ही फक्त डायरेक्ट बोलू, ऐकून घ्या, आम्ही नाराजगी घेऊ, आम्ही डायरेक्ट बोलू तर उद्धवजी ठाकरे आणि आदित्यजी ठाकरे यांच्याशीच बोलू,
तुम्ही
युवा सेनेचे सचिव म्हणून
यांच्याशीच बोलू.
म्हणजे स्थानिक स्थानिक पदाधिकाऱ्यांशी बोलायचं नाहीये.
बोलायचं नाहीये.
बोल, किसके साथ बोलेंगे?
नहीं, ऐसा नहीं, आप आपके यहाँ तो
अरे बात किसके साथ
कसं असते भाऊ, तुमची एक मिनिट. शिवसेना ही वेगळी आहे, म्हणजे आहे एकच शिवसेनेची.
तुमचे पदाधिकारी वेगळे, त्यांचे वेगळे आहे.
आता कसं आहे काम म्हणजे युवा सेनेमध्ये शिवसेनेवाले लोक हस्तक्षेप करत नाही, महत्वाचा विषय तो आहे. मग आमचं जर करायचं जर मांडायचं असेल तर आम्ही आमच्या सचिवापर्यंतच मांडू शकतो.
शिवसेनेमध्ये युवा सेनेवाले हस्तक्षेप करत नाही.
म्हणजे
ठीक आहे ना, हे सगळं नाव लिहिलेलं नाही.